तुमची देखील हेअरलाईन अगदी मागे मागे सरकत चालली आहे, केस खूप जास्त कमकुवत आणि सोबतच पातळ झालेत. ज्या लोकांची वेणी अगोदर खूप जास्त जाड येत होती त्यांची वेणी आता पातळ येते. तर लक्षात ठेवा मैत्रिणींनो, याचा अर्थ असा होतो की तुमचे जे हेअर फॉलिकल्स आहेत ते अगदीच कमकुवत झालेत. जर तुम्हाला ते सुधारायचे असतील तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुमच्यासाठी अगदी ओव्हरनाईट असं hair growth सिरम घेऊन आलेली आहे. मी असं म्हणणार नाही की फक्त एका रात्रीमध्येच तुमच्या केसांवरती जादूसारखा रिझल्ट भेटेल, पण जर तुम्ही ही रेमेडी सतत 1 ते 1.5 महिना वापरली ना तर तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट भेटतील. तुमच्या केसांचा व्हॉल्यूम वाढेल, कोंडा कमी होईल आणि सोबतच केस गळणं देखील कमी होईल. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये माझे केस बघू शकता किती जास्त सॉफ्ट, सिल्की आणि लांब आहेत. जर तुम्हाला देखील असे केस पाहिजे असतील ना तर आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. बघा, ज्याप्रमाणे मी सांगितले तसं आपण ओव्हरनाईट सिरम बनवणार आहेत. आता सिरम बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मेथीदाणा. हो, मेथीदाणा आपल्या केसांवरती अगदी वरदानासारखा काम करतो, कारण मेथीमध्ये आयर्न आणि सोबतच प्रोटीन असतात. जर आपल्या स्कॅल्पवरती केसांचे पॅचेस दिसत असतील, स्कॅल्प खूप जास्त ड्राय झालेले असेल आणि स्कॅल्पवरती खाज येत असेल, केस कमकुवत झालेले असतील आणि सोबतच जर पातळ देखील झालेले असतील ना, आणि तुमचा जर खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होत असेल, hair growth जर अगदी स्टॉप झालेली असेल ना, तर विश्वास ठेवा मैत्रिणींनो, मेथी ही तुमच्या केसांसाठी अगदी अप्रतिमरित्या काम करते. माझे 1-2 फ्रेंड्स असे आहेत की ज्यांना टक्कलचा प्रॉब्लेम येत होता, सोबतच छोटे छोटे पॅचेस दिसायला लागले होते आणि त्यांनी फक्त 1 ते 2 महिना आपलं हे जे ओव्हरनाईट सिरम आहे ना ते वापरलं आणि त्यांना एवढे जास्त छान रिझल्ट भेटले ना की त्यांना नवीन केस उगवायला देखील हेल्प झाली. आता आपल्याला साधारणतः 1 चमचा एवढा मेथीदाणा घ्यायचा आहे. जर तुम्ही एका टाईमसाठी बनवत असाल तर एवढं सिरम तुम्हाला पुरेसं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये साधारणतः 1 कप एवढं पाणी ॲड करायचे. लक्षात ठेवा, तुम्ही जे पाणी वापरताना ते फक्त बोरिंगचं नसायला पाहिजे. तुम्ही जर फिल्टर केलेलं पाणी वापरलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून द्यायचंय आणि जोपर्यंत आपला मेथीदाणा व्यवस्थित असा उकळतोय तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे, ते म्हणजे लवंगा. बघा, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लवंगा अगदी इझिली अवेलेबल असतात आणि यामध्ये ज्या काही अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि सोबतच अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज असतात ना, यामुळे आपलं जे स्कॅल्प असतं ते डिटॉक्स होतं आणि त्यामुळे स्कॅल्पमधील फंगस, कोंडा आणि स्कॅल्प इन्फेक्शन देखील कमी होतं. जर तुमचे केस गळत असतील, hair growth थांबलेली असेल आणि केस खूप जास्त कमकुवत झाले असतील तर लवंगांमुळे आपलं स्कॅल्प डिटॉक्स होतं आणि हेअरफॉल कमी होतो, सोबतच स्कॅल्पच्या सगळ्या समस्या देखील हळूहळू कमी होतात.
हे जे सिरम आहे ना ते खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीन आहे आणि सोबतच याच्यामधील अँटीफंगल, अँटीसेप्टिक आणि सोबतच अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजमुळे आपलं जे स्कॅल्प आहे ते डीपली जाऊन स्वच्छ होतं आणि सोबतच हेअर फॉलिकल्स मजबूत होतात आणि हेल्दी बनतात. मित्रांनो, मी अगदी खोटं वगैरे सांगत नाही, पण तुम्ही हे नक्की करून बघा, तुम्हाला अगदी 100% रिझल्ट भेटतील. बघा, त्यानंतर आपलं पाणी इथं छान असं उकळलेलं आहे आणि त्याचा कलर देखील तुम्ही इथं बघू शकता, अगदी पिवळसर रंगाचा झालाय आणि सगळं काही पोषक तत्व याच्यामध्ये उतरलेत. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि आपलं जे काही सिरम आहे ना ते थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सिरम आहे ते गरम गरम असताना कधीही केसांवरती अप्लाय करायचं नाही, ते पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतरच केसांवरती अप्लाय करायचं. बघा, आता आपलं जे सिरम आहे ते इथं मी गाळून घेतलंय आणि सध्या हे थोडंसं गरम आहे, पण आपण थंड झाल्यानंतरच हे केसांवरती अप्लाय करणार आहोत. आणि हे जे मॅजिकल सिरम आहे ना ते इथं अगदी रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर हे जे तुम्ही सिरम रेडी केले ना ते तुम्ही साठवून देखील नक्कीच ठेवू शकता. आता त्याच्यामध्ये आपण आणखी एक घटक ॲड करणार आहे आणि ते म्हणजे बदामाचं तेल. जर तुम्ही बदामाचं तेल वापरत नसाल तर तुम्ही इथं कोकोनट ऑइल देखील ॲड करू शकता. आणि ज्या लोकांचं स्कॅल्प ऑइली आहे ना त्यांनी इथं तेल ॲड करणं अवॉइड केलं ना तरी देखील चालू शकतं. त्याऐवजी तुम्ही इथं कोरफड म्हणजे ॲलोवेराचं जेल जरी वापरलं ना तरी देखील नक्कीच चालू शकतं. कारण बघा, हे थोडंसं गरम असताना त्याच्यामध्ये मिक्स करा ॲलोवेरा जेल, त्यामुळे काय होईल ते व्यवस्थित असं मिक्स होईल आणि तुमचं छान असं ओव्हरनाईट सिरम रेडी होईल. बघा मित्रांनो, हे जे सिरम आहे ना ते अगदी 100% नैसर्गिक आहे आणि त्याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या केसांवरती होत नाही. त्यानंतर आपल्याला साधारणतः छोटा एक चमचा एवढं ग्लिसरीन याच्यामध्ये ॲड करायचंय. याच्यामुळं काय होतं, आपल्या केसांना एक वेगळी शाईन येते आणि केसांमध्ये खूप जास्त चमक देखील येते. त्यामुळे तुम्हाला मार्केटमधील सिरम किंवा मग मार्केटमधील कोणतंही हेअरचे प्रोडक्ट्स वापरण्याची अजिबातच गरज पडत नाही. जर तुम्हाला इथं ग्लिसरीन वापरायचं नसेल तर तुम्ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जरी वापरली ना तरी देखील चालू शकतं. आता बघा, आपलं सिरम इथं रेडी झालंय आणि त्यानंतर आपल्याला हे आपल्या केसांवरती अप्लाय करायचंय. आता अप्लाय करत असताना हे तुम्ही एखाद्या कॉटनच्या बॉलने देखील अप्लाय करू शकता किंवा मग जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल वगैरे असेल ना तर हे स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करा आणि त्यानंतर तुमच्या स्कॅल्पवरती व्यवस्थित असं स्प्रे करून घ्या. यामुळे तुमची वर्षानुवर्ष थांबलेली hair growth आता नव्याने सुरू होईल. चला तर मग हे कसं वापरायचं ते आपण पाहूयात. बघा, हे वापरण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा केस आहेत ना ते व्यवस्थित असे कॉम्ब करून घ्यायचेत आणि कोंब केल्याच्या नंतर आपलं जे काही हे सिरम आहे ना ते व्यवस्थित असं स्कॅल्पवरती अप्लाय करून घ्यायचे.
लक्षात ठेवा, स्कॅल्पचे छोटे छोटे पार्टिशन करायचे आणि त्यानंतर व्यवस्थित असं सिरम अप्लाय करायचं आणि स्कॅल्पवरती अप्लाय करून झाल्याच्या नंतर अगदी हलक्या हाताने 5 ते 10 मिनिटं आपल्याला मसाज करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, या सिरममधील जे काही पोषक तत्व असतील ना ते सगळे तुमच्या स्कॅल्पमध्ये ॲब्सॉर्ब होतील. चला तर मग आता ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.